श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मकर संक्रांतीची कर. आता कर याला क्रीकांत का म्हणतात? कारण संक्रांतीने क्रिकांतासूर नावाच्या एका राक्षसाचा वध केलेला होता, यामुळे याला क्रीकांत किंवा संक्रांतीची कर असे म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये संक्रांतीनंतर दुसऱ्या दिवशी जो कर येतो तर तो अतिशय शुभ असा मानला जात नाही, अशुभ दिवस हा मानला जातो. त्यामुळे या दिवशी घरामध्ये आपल्याला काही महत्त्वाची कामं असतात तर ती संपूर्णपणे वर्ज्य करायची असतात आणि एक काम आहे जे आपल्याला करायचंच आहे, याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. आणि आपल्याला घरावरून काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहे तर का, तर वर्षभर आपल्या घरातली किरकिर, भांडणे, वादविवाद जे आहेत तर ते नष्ट व्हावेत आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. तर संक्रांतीची कर म्हणजे काय, तर या दिवशी कर म्हणजे या दिवशी नकारात्मक शक्ती या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरावरती हावी होत असतात. कारण का, कारण कर म्हणजेच क्रिकांतासूरचा एक दिवस असतो तो आणि संक्रांतीने त्या दिवशी क्रिकांतासुराचा वध केलेला होता. तर या दिवशी आपल्याला काही कामं वर्ज्य करायची आहेत, जसं की आपल्या घरामध्ये कटू बोलणं. असं म्हणतात की या दिवशी ज्या प्रकारचं वातावरण आपल्या घरामध्ये आपण ठेवू त्याच प्रकारचं वातावरण हे पुढेही वर्षभर कंटिन्यू होत जातं. म्हणजे घरामध्ये जर आपण किरकिर केली, भांडणं केले, वादविवाद केले तर वर्षभर तेच आपल्या मागे लागतं, तेच संकट मागे लागतात. त्यामुळे उद्याचा दिवस थोडासा कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. उद्या घरामध्ये भांडणं होणार नाही, वादविवाद होणार नाही आणि त्याचबरोबर घरामध्ये कोणत्याही छोट्या छोट्या कारणांवरनं किड किरकिर होणार नाही याची आपल्याला उद्या काळजी घ्यायची आहे. मुलांवरती आपण रागवणार नाही, लहान मुलं असू द्या, मोठे मुलं असू द्या, त्यांच्यावरती उद्या आपण रागवणार नाही. उद्या तुम्हाला तुमचा जे काही वातावरण आहे, तुमच्या अवतीभोवतीचं जे वातावरण आहे ते अगदी सकारात्मक ठेवायचं आहे. परत सांगते, करीच्या दिवशी जेच वातावरण आपण घरात ठेवतो तेच वातावरण पूर्ण वर्षभर आपल्यासोबत राहतं. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला उद्या आवर्जून टाळायच्या आहेत. उद्या एक काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे उद्या तुम्हाला तुमच्या नामस्मरण करायचं आहे. कोणाचं, तुम्ही ज्या कोणत्या गुरुला मानता, ज्या कोणत्या देवाला तुम्ही मानता त्यांचं नामस्मरण तुम्हाला उद्या करत राहायचं आहे. असं म्हणतात. आता आपण बघा, ग्रहणामध्ये ग्रहण असलं तर जेवढं जास्त नामस्मरण करू तेवढं त्याचं हजार पटीने पुण्य आपल्याला मिळतं. तर करीचं सुद्धा सेम त्याच प्रकारे असतं की जेवढं जास्त आपण नामस्मरण करू तर तेवढं जास्त पुण्य हे आपल्याला त्याचं मिळत असतं.
तर आता ह्या गोष्टी करायच्या आहेत आणि ह्या गोष्टी टाळायच्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आता उद्या घरावरून काय ओवाळून टाकायचं आहे तर ते बघूया, जेणेकरून घरात सुख शांती नांदेल, घराचं गोकुळ होईल आणि घरातील भांडणे, किरकिर, वादविवाद जे आहेत तर ते नष्ट होतील. आता तुम्हाला कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत तर ते बघा. तर तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन लवंग घ्यायचे आहेत. लवंग या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या वगैरे घेऊ नका. अखंड तुम्हाला फुलवाल्या लवंग ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. आता ह्या लवंग वगैरे घेतल्यानंतर, तीळ वगैरे हातात घेतल्यानंतर वाटीत घ्या किंवा हातात घ्या किंवा एखाद्या पेपरमध्ये वगैरे जरी घेतल्या तरीही चालतील, जेणेकरून त्या हातामधून आपल्या पडणार नाही किंवा सांडणार नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की हा उपाय करत असताना कोणी तुम्हाला रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्या. त्यामुळे उपाय करत असताना तो अगोदरच घरातल्या व्यक्तींना त्याची कल्पना देऊन ठेवा. या गोष्टी तुम्हाला उद्या आवर्जून करायच्या आहेत. तर त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजापाशी यायचं आहे. मुख्य दरवाजापाशी आल्यानंतर तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या पाच वेळेस किंवा सात वेळेस तुमच्या घरावरून ओवाळायच्या आहेत. तर कशा ज्या प्रकारे घड्याळ फिरतं बघा, तर त्या प्रकारे गोल गोल त्या वस्तू आपल्याला ओवाळून आपल्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं झाड असेल तिथे टाकायचं आहे किंवा मग निर्माल्यात टाकून द्या किंवा कचऱ्यात टाकून द्या किंवा रोडच्या कडेला वगैरे टाकलं तरी चालेल. फक्त रोडच्या मधोमध टाकू नका, जेणेकरून कोणाचा पाय वगैरे पडणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. फक्त वस्तू घेत असताना जी लवंग आहे तर ती तुटलेली फुटलेली घेऊ नका, कारण तुटलेली वगैरे घेतली किंवा त्याला फूल वगैरे नसतं पुढं तर त्या लवंगांचा पाहिजे तसा फायदा आपल्याला होत नाही. तर त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा आणि या गोष्टी लक्षात ठेवूनच उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. कधी करायचा तर उद्या संध्याकाळी करा आणि जर संध्याकाळी टाईम नसेल तर सकाळी करा. सुतक पिरियड्स वगैरे असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. सुतक पिरियड संपल्यानंतर करा आणि रथसप्तमीपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर नक्की या ज्या गोष्टी आहेत तर त्या लक्षात ठेवा आणि तुम्हाला या उपायाचा खरंच खूप छान अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.